माननीय अध्यक्ष महोदय, आमची अशी कल्पना आहे की आम्ही 5 लाख युवकांना सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी पुढच्या वर्षामध्ये त्याने हातामध्ये काम देऊ, त्याने प्रशिक्षित करू. सर्वात जास्त स्टार्टअप भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, पण आपला दुर्भाग्य आहे की देशाची स्टार्टअपची फेल्युअर रेट 80% आहे. आपले 1,56,000 स्टार्टअपमध्ये फायनल पुढे जाता ते फार कमी फिगर आहे. यांचं कारण काय माननीय अध्यक्ष महोदय? तर मी म्हैसलकर साहेबचे बरोबर, आमचे प्रवीण परदेशी साहेबांच्या बरोबर, त्याच्याबरोबर आम्ही एक्सपर्टच्या बरोबर मिटिंग घेतली. त्यामध्ये आम्हाला असा कळला की त्यांच्या जे मूल त्यांचे जे सक्सेस होत नाही त्याचं कारण असं आहे. उदाहरणार्थ आपण कोणाने सांगता की तुम्ही फर्निचरमध्ये स्टार्टअप करावा, इनोव्हेशन करावा, फर्निचरमध्ये नवीन करावा, जोपर्यंत त्यांच्याकडे फर्निचरच्या बेसिक नॉलेज नाही आहे की फर्निचरची दुकान कशी चालायची, फर्निचरची फॅक्टरी कशी चालायची, तोपर्यंत त्याने इनोव्हेशन केला, स्टार्टअपचा प्रयत्न केला, ते अनसक्सेस होणार आहे. तर माननीय अध्यक्ष महोदय, या एक मूल मंत्रातून शिक्षा घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्रीजीकडे हा विषय ठेवला आहे. आमची अशी अपेक्षा आहे की जे मंत्रिमंडळामध्ये अप्रूव्ह झाला तर प्रत्येक स्टार्टअपने स्टार्टअपचे पूर्वी आम्ही त्याने ज्या स्टार्टअपमध्ये ज्या विषयामध्ये त्याने स्टार्टअप करायचं आहे त्याने आम्ही सांगू तुम्ही त्याच्या बिझनेस करावा. तुम्हाला काय फूडमध्ये स्टार्टअप करायचं आहे, इनोव्हेशन करायचं आहे, करा, पण पूर्वी तुम्ही फूडचा बिझनेस करावा, शॉप चालवा, सर्व्हिस करावा, जे काही करायचं ते करा आणि त्यासाठी सरकार त्याने मदत करणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आमची अशी कल्पना आहे की आम्ही 5 लाख युवकांना सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी पुढच्या वर्षामध्ये त्याने हातामध्ये काम देऊ, त्याने प्रशिक्षित करू. केवळ तोपर्यंत थांबणार नाही आहे आणि नंतर ते मुला मुलीने कसा त्यांच्या सेल्फ एम्प्लॉयमेंट, रोजगार किंवा नोकरी मिळेल. आत्ता जे आपली फेल्युअर रेट 80% आहे, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस नेतृत्वामध्ये आपण हा फेल्युअर रेट कमी करून 80-20 आहे, त्यांच्या 5 वर्षाचे आत 20-80 करू. 5 लाख मुलामध्ये 80% मुले सफल होतील. ते जीवनामध्ये त्यांच्या हा गोल्डन पिरियड आहे, ते गोल्डन पिरियड त्याने वाया जाऊ देणार नाही. आम्ही त्यांचे हात थांबून त्याने पुढे घेऊ.